नाशिक साखर कारखान्याच्या कामगारांना वेतनापोटी दीड कोटी रुपये देण्यात यावे असा आदेश सर्वोच्च न्यायालयाचा असतानाही जिल्हा बँक पैसे देण्यासाठी चालढकल करत होती. नाशिक साखर कारखाना कामगार युनियनने जिल्हा बँकेत आंदोलनाचा पावित्रा घेतला होता. आंदोलनाची तीव्रता लक्षात घेत बँकेचे प्रशासक प्रतापसिंह चव्हाण यांनी फोनद्वारे सूचना देत पैसे वाटप करण्याच्या सूचना दिल्या. सर्वोच्च न्यायालयाने जिल्हा बँकेला ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्येच निर्णय दिला होता, तरी जिल्हा बँक वेळोवेळी टाळाटाळ करत असल्याचे दिसून येत होते. गेल्या महिन्यात नाशिक साखर कारखाना युनियनचे पदाधिकाऱ्यांनी कामगार उपायुक्तांकडे तक्रार दाखल केली होती. उपायुक्तांनी बँकेचे अधिकारी आणि युनियनचे पदाधिकारी यांच्यात दोन बैठका घेतल्या होत्या. त्यानंतर उपायुक्तांनी बँकेला या हलगर्जीपणाबद्दल आणि सर्वोच्च न्यायालयाचा अपमान करत असल्याबाबत सूचना दिल्या होत्या. दरम्यान बँकेने नाशिक साखर कारखाना कर्मचाऱ्यांचे वेतन जिल्हा बँकेच्या शिंदे शाखेमध्ये वर्ग केले होते. मात्र रोख पैसे काढताना पूर्ण वेतन दिले जात नव्हते. त्यासाठी नाशिक साखर कारखाना कामगार युनियनचे विष्णुपंत गायके, नामदेव बोराडे, सोमनाथ नरवडे आणि रामचंद्र टिळे यांनी जिल्हा बँकेमध्ये आंदोलन केले. आंदोलनाची तीव्रता लक्षात घेता तेथील अधिकाऱ्यांनी प्रशासक प्रतापसिंह चव्हाण यांच्याशी संपर्क साधत याबाबत माहिती दिली.
बँकेच्या कुठल्याही स्वनिधीतला एक रुपया नसताना सहा महिन्यापासून बँकेने आमचे सुप्रीम कोर्टाने पाठवलेले पैसे हे देण्यास टाळाटाळ केलेले, म्हणून आज आम्ही या ठिकाणी हे याचा निवाडा होईपर्यंत इथून हटणार नाही. ना- नाईलाज म्हणून आता हे करण्याची पाळी आमच्या आलेली आहे. तर बँकेने ताबडतोब दखल घेऊन आमचे त्वरित दीड कोटी रुपये आमच्या युनियनच्या खात्यावर त्वरित अदा करावेत आणि म्हणजे आणि कामगारांना वाटून द्यावे.
माननीय प्रशासक साहेबांशी, एम डी साहेबांशी आणि प्रत्येक इथल्या ऑफिसरांशी आमचे सल्लामसलत झालेली. पण आज सहा महिन्यापासून आम्ही अगदी मेटाकुटीस आलो आहे आणि आमचा प्रलंबित प्रश्न हा का सुटत नाही, याच्यामुळे बँकेने का टाळाटाळ करता येते, आम्हाला याचा काहीतरी निवाडा केला पाहिजे.
त्यानंतर चव्हाण यांनी अधिकाऱ्यांना पूर्ण पैसे देण्याच्या सूचना दिल्या आहेत. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.